shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. चौकस वृत्ती, जिज्ञासा आणि कामाचे नियोजन यामुळे प्राचार्य भास्कर झावरे जीवनात यशस्वी झाले. महाविद्यालयाने केलेली प्रगती हे त्यांच्या दूरदृष्टीचे द्योतक आहे, असे उद्गार पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी काढले. न्यू आर्ट्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भास्कर झावरे यांच्या सेवापूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे होते. यावेळी झावरे यांनी 15 वर्षांमध्ये आलेले अनुभव सांगितले आहेत. संस्थेचे सचिव विश्वासराव आठरे, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, रवी वर्षे आदी व्यक्तींनी मनोगत व्यक्त केला आहे. कधी शांतपणे तर कधी कठोर निर्णय घेत महाविद्यालयाला शिस्त लावली. या 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाविद्यालयाने दोनदा प्रथम क्रमांक मिळवला आहे. महाविद्यालयाने दोनदा पुरुषोत्तम करंडक जिंकला. शहरी भागातील उत्कृष्ट महाविद्यालय असा बहुमान सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिला आहे, असे मत प्राचार्य डॉक्टर BH Zaware यांनी मांडला आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विवेक भापकर, सहसचिव जयंत वाघ, खजिनदार दीपलक्ष्मी मसे, विश्वस्त सीताराम खिलारी, मुकेश मुळे, अरुणाताई काळे, वसंत कापरे, माजी प्राचार्य खासेराव शितोळे, माजी प्राचार्य शिवाजीराव देवडे, प्राचार्य डॉक्टर लक्ष्मण मतकर, प्राचार्य डॉक्टर सहदेव आहेर, प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर, प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे, उपप्राचार्य doctor Balasaheb Sagade, doctor Sanjay Kalamkar, doctor Dilip Thube, प्रबंधक बबन साबळे, प्राध्यापक, कर्मचारी व जिल्ह्यातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. केटरिंगच्या कामावरून काढल्याचा राग मनात धरून एकास लाकडी दांडकाने मारहाण करण्यात आली आहे. ही घटना बुधवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास नगर मनमाड रोडवरील बंधन लॉन येथे घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पांडुरंग कोतकर व इतर तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत नितीन अशोक आंबेकर यांनी फिर्याद दिली असून पांडुरंग कोतकर याला केटरिंगच्या कामावरून काढून टाकले होते. ते बुधवारी रात्री हुंडेकरी लॉन येथे कामासाठी आले होते. त्यांनी यावेळी फिर्यादीस बंधन लॉनच्या पार्कमध्ये नेले व मारहाण केली आहे, असे फिर्यादीत म्हटलं आहे. नगर शहरातील स्वस्तिक चौक टिळक रस्त्यावरील वेअर हाऊस मटेरियलच्या गोदामाचे पत्रे उचकटून चोरांनी 3,91,000 रुपयांचे साहित्य चोरून नेले. 20 ते 26 एप्रिल दरम्यान ही घटना घडली आहे. याबाबत मोहम्मद वहीउद्दीन काझी यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोदामाचे पत्रे उचकटून LED tube, LED steel light, आर्थिक प्लेट, एम्पियर असे सुमारे 3,91,356 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे.
नगर शहरात गेल्या काही दिवसांमध्ये वादळी पावसाने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पालापाचोळा साचला होता. अनेक ठिकाणी मातीचे ढिगारे होते. नागरी वसाहतीतील रस्त्याच्या कडेचे मातीचे ढीग व पालापाचोळा हटविण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिले होते. त्यानुसार घनकचरा विभागाने तत्काळ कचरा, मातीचे ढीग व पालापाचोळा हटविण्याची कार्यवाही सुरू केली. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी काही दिवसांपूर्वी स्वतः शहरात फेरफटका मारून रस्त्यावरील कचरा, पालापाचोळा, मातीचे ढीग व रस्त्यावरील बंद पडलेल्या मोटारीची पाहणी केली होती. त्यातील काही मोटारी स्वतः उभे राहून अतिक्रमण विभागाला हटवण्यास सांगितलं आहे. केडगाव येथे घरात कपाटात ठेवलेली सोनसाखळी कोणीतरी चोरून नेली. ही घटना 29 एप्रिल रोजी घडली. कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला. श्रद्धा सतीश सूर्यवंशी यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की आजी मयत झाल्याने वडील सुट्टीला आले होते. त्यांनी 2018 मध्ये सोनसाखळी खरेदी केली होती. दशक्रिया विधी असलेले सर्व नातेवाईक घरी आले होते. वडिलांची सोनसाखळी घरातील कपाटात ठेवण्यात आली होती. दशक्रिया विधीनंतर सोनसाखळी कपाटात दिसून आली नसल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.